स्मरण साखळ्या. आता उरल्या फक्त स्मरण साखळ्या, तुझ्या आणि माझ्या बऱ्या वाईटाच्या, कडू गोड क्षणाच्या, धूसर स्वप्नांच्या, उसास्यात दडलेल्या शांत व्यथांच्या. अजूनही स्मरतात जुन्या आठवणी, अजूनही स्मरतात जुन्या आठवणी, लाडीक रुसण्याच्या, तुझ्या मनवण्याच्या, त्या पावसाच्या सरी, ती वाऱ्याची झुळूक, ते फुगणं, ते रुसणं, तुझं जादुई बोलणं. आठवतो तो सोनेरी काळ, आठवतो तो सोनेरी काळ, वाट बघण्यात घालवलेला तो मोहक काळ, त्या भेटीची ओढ, नजरेतील ओल, ती सकाळ, ती संध्याकाळ, स्वप्नात हरवलेला तो काळ. आता उरलं आहे फक्त रिकामं मन, आता उरलं आहे फक्त रिकामं मन, आयुष्याच्या वळणावर विसावलेले क्षण, तुटलेल्या काळाच्या मण्यांचं गडद ओझं आणि आठवणींच्या साखळ्यांचं एकटेपण, आणि आठवणींच्या साखळ्याचं एकटेपण.